काय झालं माहिती काय, हे सगळं गरीब लोक आहे ते. हे लोक काय नाही, ते जंगलामध्ये राहतात. हे जंगलामध्ये लई दिवसानं ते राहिलेले. बाबासाहेब आंबेडकर काय होते तेव्हापासून राहिलेले आहे तिथे. ते लोक काही नाही, ते लोक आता तिने तिथं घरं गेरं झोपड्या घालून राहायला राहिलेले आहे. तिच्यासाठी तिने काय केले, ते सरकारने काय केले, ते तिने काढून बाहेर सोडले. ते आता कुठं बाहेर जाणार तिने, असं झाले. तिना राहायला घर नाही, मग करून खायचं म्हटलं तर जमीन सुद्धा नाही तिनाशी. असं होऊन काय नाही, सरकारनं हिनाशी काढून टाकलेले आहे. हिनाशी ताबडतोब जमीन देऊन घर बांधून हिनाशी बी आमचं रहिवाशी करून आमचं भारतचं लोक आहे ते, त्याच्यासाठी आम्ही त्यांचं सरकारकडनं आम्ही मागणी करतो, हे लोकाला ते मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी आमचं कर्नाटक राज्य दलित संघर्ष समितीच्या बेंगळूर संघाचं लोक आमचं सगळं आलेले आहे. त्याच्यासाठी आता व्हायला पाहिजे ते काम. नाही झालं तर आता पुरतं इथं नव्हे, आम्ही दिल्लीपर्यंत आम्ही होराट करायला तयार आहे.
या या आंदोलनात कुठून कुठून लोक आले?
त्याच्यासाठी हे आंदोलनाला सगळं आमच्या कर्नाटकमधलं बिजापूर, बागलकोट, बेंगळूर हे सगळं जिल्ह्यानं लोक आलेले आहे. हे सगळं आमचं बाबासाहेब आंबेडकरचं लोक आहे, सगळं ते त्यांचे न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही इथं सगळं लोक मिळालेले आहे.
अभी बहुत से लोगों के साथ ज्यादती हो रही है सर. हम्म अभी डॉक्टर अम्बेडकर, बाबा डॉक्टर अम्बेडकर सर हैं बोल के आज मुसलमान, हिंदू, धेड़ा, मांगा सब जिंदा हैं, नहीं तो हमने क्या है, you know रखने की पोजीशन में नहीं है. हाँ, यति अत्याचार हो रहे हैं, आए सो पैसे पूरे उन्होंने खाने का, कुछ भी सहूलत देने का नहीं, इलेक्शन में उतना यूज कर लेने का, फिर छोड़ देने का. इसलिए मैं भी बीस साल तक इलेक्शन वाले के साथ घूमा है, एमपी के साथ, एमएलए के साथ.
अभी आपकी राय क्या है, मांग क्या है?
अभी क्या है बोले तो हमारे बहुत सारे लोगों का नदी पानी आने की वजह से उनको घर ही नहीं है. उन, उधर अथनी तालुका, हाँ, अथनी तालुका, कुर्ची, रायबाग, उधर सब बहुत तकलीफ है चिक्कोडी एरिया में.
कहाँ हो? हाँ.
अब उनके लिए रहने के इंतजाम के लिए थोड़ी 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 सब तरफ जमीन है गवर्नमेंट की, वो जमीन उनके हक में होना, उनको पक्के मकान मिलना, ये हमारी डिमांड है.
हाँ.
हाँ हाँ?
तो सरकार को क्या कहने वाले आप? सरकार
सरकार को वोच पहुंचाने के वास्ते यहाँ तक आए हमें, वो आवाज पहुंचाने के वास्ते. अभी हर साल उनको तकलीफ है, हर साल हमारे घर में छोटे छोटे हमारे घर हमारे घर में उनको जगह देते हैं, आंगन में रहते हैं. अभी उनको एक पक्का मकान, जितनी भी जमीन है वो आप कब्जा करते हैं बड़े लोग, गरीबों के लिए कुछ नहीं है क्या? हमारी वजह से आप उधर बैठा है, हमारे वोट की वजह से आप उधर बैठा है, आप ऐशाराम में है, उनकी हालत वैसे है, उनको कौन देखने वाला?
कितने साल से आंदोलन कर रहे हैं?
हम बीस साल से.